नमस्कार साहेब.
हा, नमस्कार.
तर आज अ, आपल्याकडं पाचशे किलोमीटरवरून आज अ, गोव्यावरून साहेब आलेले आहेत. त्यांनी काही आपल्याकडं रोपे बुकिंग केलेले आहेत आणि काही आता घेऊन चाललेले आहेत. तर अ, आज गोव्यामध्ये एवढ्या प्रमाणात नारळ आहे, तर अ, तुमच्या घरी नारळ असेल, तुमची नारळ शेती आहे तुम्ही म्हणताय, तर एवढी नारळ शेती असताना तुम्ही आमच्या तिकडूनच कशी काय रोप्यांची निवड, म्हणजे नर्सरीची निवड किंवा रोपांची निवड कशी काय केली आमच्या तिथूनच?
हो. नाही, तुमचा पूर्वी मी व्हिडिओ बघितला कृष्णाई याच्यावरती आणि तुमची जी नारळाची झाडाची तिथं क्वालिटी होती व्हिडिओवरती बघून मला आवडली, म्हणून मी आता माझ्या घरी स्वतः अठराशे नारळाची झाडं आहेत, पण ड्वार्फ व्हरायटी कधी केली नाही.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता युग कसं आहे, लोकांना थांबण्याची इच्छा नाही, ताबडतोब काय ते उत्पन्न पाहिजे.
इच्छा नाही, बरोबर. हम्म.
आता इथनं घातलं की तिथनं बाहेर यायला पाहिजे.
मग काय, हा.
त्याप्रमाणे तुमची झाडं बघितली नारळाची बघितली तर एकदम चांगली झाडं आहेत.
हम्म. आणि दीड ते दोन वर्षात चालू होत आहे.
हो हो, दीड वर्षात चालू होणार.
<laughs>
आणि तुम्ही प्रॉमिस पण केलंय की अजून जी मला दुसरी व्हरायटी पाहिजे ती अवेलेबल करून दिले, म्हणून आता मी तुमच्याकडे शंभर झाडांचं बुकिंग ऑलरेडी केलेलं आहे ना.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर तुमची नर्सरी म्हणजे खूपच चांगली आहे, थोडं युनिक आहे.
हम्म.
नर्सऱ्या भरपूर असतात, पण अशी लागलेली फळं विकणं आणि त्याची केअर घेणं, म्हणजे तुम्ही कसं वॉरंटी देता, ही वॉरंटी तर जगात कुणाचीच नसते.
हम्म. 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 हम्म.
आणि झाडांची वॉरंटी घेणे हे मोठं जिकरीचं काम आहे.
हा. हम्म. हा हा.
तुम्ही आम्हाला सांगितलं आहे की झाड न्या, लावा, काही झालं तर परत तुम्हाला झाड रिप्लेसमेंट मिळणार, म्हणजे अशी गॅरंटी देणं हे मोठ्या जिकरीचं काम आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्हाला माझ्या मते तो कॉन्फिडन्स आहे म्हणूनच तुम्ही ही वॉरंटी देत आहे.
<laughs>
आणि नर्सरी जरा वेगळी वाटली, म्हणजे सगळं तुमचं नियोजन पाण्याचं, ते प्लांट नियोजन सुरेख आहे.
हम्म.
आणि अजूनपर्यंत तुम्ही आम्हाला जी झाडं दाखवलीत म्हणजे आमच्या मागणीनुसार दाखवली, आम्हाला असं सांगितलं नाही दोन वर्षाचा जे माल तुमच्याकडे नाही तो कमी वर्षाचा घ्या किंवा कमी एजचा घ्या, असं काही सांगितलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुमचं आम्हाला सगळं माझ्या मते चांगलं वाटलं.
हम्म.
आता झाडं नेऊया, लावूया आणि मग काय ते फीडबॅक बघूया.
<laughs> धन्यवाद. आता एक.